नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Atul sir English class या यूट्यूब चॅनलवर स्वागत. आज या सेशनमध्ये आपण बेसिक इंग्रजी ग्रामरमधील self ची रचना, सॉरी, selfची संकल्पनाचा आपण अभ्यास करणार आहोत. self ही संकल्पना खूप छान आहे आणि ह्याचे काही नियम आहेत किंवा हे कसं वापरलं जातं, कसं बनवलं जातं हे पण आपण पाहूयात. बघा, self ह्या संकल्पनेला इंग्रजी ग्रामरमध्ये काय, self या संकल्पनेला इंग्रजी ग्रामरमध्ये रिफ्लेक्सिव्ह किंवा पहा, रिफ्लेक्सिव्ह किंवा एम्फॅटिक प्रोनाउन्स असं म्हणलं जातं. बघा, ह्या दोन्हींचा वापर वेगवेगळा आहे. रिफ्लेक्सिव्ह आणि एम्फॅटिक या दोन्हींचा वापर वेगवेगळा आहे, तेही तुम्हाला सांगणार आहे. selfला इंग्रजी ग्रामरमध्ये काय, रिफ्लेक्सिव्ह किंवा एम्फॅटिक, त्याला मराठीमध्ये पहा कर्म कर्तृत्ववाचक किंवा परिणामकारी किंवा प्राधान्यदर्शक किंवा स्वत्वदर्शक सर्वनामे असं म्हणतात. लक्षात ठेवा, परत एकदा सांगतो, कर्म कर्तृत्ववाचक, परिणामकारी, प्राधान्यदर्शक किंवा स्वत्वदर्शक सर्वनामे. आता हे पाहूयात, वाक्याच्या कर्त्याच्या, सॉरी, वाक्यातील कर्त्याच्या नाम किंवा सर्वनाम कृतीवर जोर देण्यासाठी self ही संकल्पना वापरली जाते. म्हणजे नाम आणि सर्वनाम ह्याच्यावर जोर देण्यासाठी, सॉरी, ह्यांच्या कृतीवर जोर देण्यासाठी. वाक्यरचना देईन, तुमच्या लक्षात येईल नंतर. या प्रकारची सर्वनामाची रूपे पुरुषवाचक सर्वनामाच्या षष्ठी विभक्तीच्या रूपांना लागते. म्हणजे आता कुठली रूपं असतात ती पहा, सांगतो तुम्हाला. षष्ठी विभक्ती बघा, पहिली विभक्ती आहे नॉमिनेटिव्ह म्हणजेच प्रथमा विभक्ती. दुसरी विभक्ती आहे तुमची ॲक्युझेटिव्ह, त्याला तुम्ही द्वितीय विभक्ती म्हणू शकता. आणि तिसरी जी आहे तुमची पझेसिव्ह म्हणजेच षष्ठी विभक्ती, याला तुम्ही तृतीया पण म्हणू शकता किंवा षष्ठी पण म्हणू शकता. ओके, जसं की पहा, आय हा तुमचा कर्ता आहे, त्याची द्वितीया काय आहे मी, आणि त्याचं पझेसिव्ह म्हणजे षष्ठी काय आहे माय. हे जे self आहे हे तुम्हाला ह्या रूपांना लावायचं आहे. जसे की पहा, माय असेल तर माय self, ओके, we असेल तर आवर. आता अनेक वचन, हा selfचं अनेक वचन सेल्फ. ओके, त्यानंतर आहे यू. आता यू दोन प्रकारचे आहेत, एक वचन असेल तर your self आणि अनेक वचन असेल तर your self. त्यानंतर आहे ही.
himself. लक्षात काय ठेवायचं याच्यामध्ये? इथं हीचं ॲक्युजेटिव्ह फॉर्म काय असतं? हिम. आणि पॉझिटिव्ह फॉर्म काय आहे? हिज. काय पण हीच्या बाबतीत काय की तुम्हाला डायरेक्टली ही, सॉरी, हिम च्या नंतरच तुम्हाला लगेच घ्यायचंय हिमसेल्फ. हिजला self हे लागत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आहे it, sorry, she, herself. Okay. नंतर आहे it, itself. देच देमसेल्फ. पहा, फक्त हे जे दोन असे आहेत की त्यांच्या द्वितीय विभक्तीला self हे प्रत्यय लागतो. कुठले? ही आणि दे. हे लक्षात ठेवायचं. यांची दोन रूपं तुम्ही लक्षात ठेवा, हे पाठच करा दोन रूपं. या प्रकारच्या सर्वनामांचा उपयोग जेव्हा एकट्यानेच, जसे की बा एक्झाम्पल देतो, I myself said so. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही हे वापरणार माय self, याचा डायरेक्टली संबंध ह्या कर्त्याशी येतो. म्हणजे काय? मी स्वतः किंवा मी एकट्यानेच. हा लक्षात, अशा या अर्थाने याचा वापर होतो. एकट्यानेच अर्थाने, एकट्यानेच अशा अर्थाला प्राधान्य देण्यासाठी, त्यावर अधिक जोर देण्यासाठी यांचा वापर केला जातो. नंतर पहा, आता तुम्हाला मागाशी मी सांगितल्याप्रमाणे रिफ्लेक्सिव्ह आणि एम्फॅटिक ह्याच्यामध्ये काय फरक आहे बघा. रिफ्लेक्सिव्ह म्हणलं तर तुम्हाला काय करायचंय आधी पहा, एम्फॅटिक प्रोनाऊन. एम्फॅटिक प्रोनाऊन म्हणलं तर कर्त्यानंतर. ज्यावेळेस तुम्ही माय self म्हणजे हे selfची संकल्पना कर्त्यानंतर डायरेक्टली लगेच माय self म्हणजे ही रूपं वापरणार, तेव्हा हे काय होणार तुमचं? एम्फॅटिक. कर्त्यानंतर जर तुम्ही लगेच myself, ourself, yourself, himself हे जर वापरलं तर त्याला तुम्ही एम्फॅटिक म्हणू शकता. ओके. आणि रिफ्लेक्सिव्ह म्हणजे काय की क्रियापदानंतर जर तुम्ही हे माय self, your self हे जर तुम्ही क्रियापदानंतर जर वापरलं तर मग त्याला तुम्हाला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन म्हणायचं आहे. काय? Reflexive pronoun. पहा वाक्यरचना, I fell down and hurt myself. बघा, इथं क्रियापदानंतर काय लागलं शेवटी? माय self. जर हे लगेच कर्त्यानंतर आलं तर ते एम्फॅटिक प्रोनाऊन आणि क्रियापदानंतर आलं तर रिफ्लेक्सिव्ह.
बघा, दोन्हींचा अर्थ सेमच होतो, एकट्यानेच किंवा स्वतःनेच. ओके, परिणाम दाखवण्यासाठी किंवा जोर देऊन व्यक्त करण्यासाठी त्याचा वापर होतो. दोन्हींचा अर्थ एकच, एकट्याने स्वतः अशा अर्थाला जास्त महत्व. आता शेवटचा मुद्दा, या सर्वनामांचा उपयोग वाक्यात कर्ता म्हणून कधी केला जात नाही. बघा, इथं माय self शेवटी आले, इथं कर्त्यानंतर आले, म्हणजे ह्याचा तुम्ही कर्ता म्हणून कधीच वापर करू शकत नाही. बघा, खूप छोटासा कन्सेप्ट होता self, ते तुम्हाला त्याची रूपं कशी बनवली तेही सांगितले. आणि I hope जर तुम्ही शेवटपर्यंत पाहत आला असाल तर चॅनलला नक्की लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करून जावा. पुढील सेशनमध्ये ह्याच्यामध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादा कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.